आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र विचारता झालाय की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मला आजवर एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं या ठिकाणी विसरतात. मित्रांनो, हात जोडून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पाठवत असतो आणि यामुळे माझी मेहनत बघून जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपला सातत्यानं मिळत राहतो. तर दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी एक्स्ट्राचं प्रोत्साहन ऊर्जा या ठिकाणी मिळत असते. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आज उत्तर घेतल्या जाणार आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा जो प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाला आहे की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अपेक्षा बाळगली की कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येणार, तर मग आमची ही अपेक्षा पूर्ण होणार का? आणि जर आम्ही ऑगस्ट महिन्यापर्यंत थांबलो तर ऑगस्ट महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा भाव? चला तर या प्रश्नाचं उत्तर घेऊयात आता जाणून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशातील बाजारात कांद्याची दर पातळी ही सध्या आपल्याला 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
जोपर्यंत बांगलादेश आपल्याकडून कांदा खरेदी करणार नाही तोपर्यंत कांद्याच्या बाजारभावात आपल्याला रेकॉर्ड तोड तेजी सुद्धा दिसणार नाही. पण आनंदाची वार्ता आहे की आता बांगलादेशच्या व्यापाऱ्यांना परवाना हा मिळाला आणि येत्या 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला बांगलादेशची खरेदी सुरू होताना दिसणार आहे. आणि 15 जुलैनंतर जर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर तुम्हाला सांगतो, मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर मोदी सरकारची कांदा खरेदीसुद्धा इथून पुढे वेगानं या ठिकाणी सुरू राहणार आहे. जर या घडामोडींचा विचार केला तर लक्षात घ्या की ऑगस्ट महिन्यामध्ये मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आणि ही जी तफावत असणार आहे ही तफावत कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तेजी प्रदान करताना दिसणार आहे. आणि याच्यामुळे आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या 31 तारखेपर्यंत कांद्याच्या बाजारभावामध्ये कमीत कमी 1000 ते 1500 रुपयाची तेजी येताना दिसणार आहे. आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव आपल्याला कमीत कमी 3000 व जास्तीत जास्त 3500 ते 4000पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. म्हणजे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी आपल्याला सप्टेंबर महिन्याची वाट मात्र या ठिकाणी पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, याच्यामुळे घाबरून सध्या कांदा विक्री करू नका. तुम्ही जर थांबला तर तुमचा या ठिकाणी 100% होईल फायदा. भविष्यात आता देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.